तीस मार्चच्या मध्यरात्री बीडच्या गेवराई तालुक्यातील अर्धमसला हे गाव स्फोटानं हादरलं. या गावातील गावकऱ्यांची झोप उडवणारा हा स्फोट झालेला एका मशिदीमध्ये. त्यात अगोदरच्या दिवशी धार्मिक कार्यक्रमाच्या निमित्तानं गाव एकत्र आलं होतं. ऐन सणासुदीच्या दिवसात असा प्रकार घडल्यानं संपूर्ण गावाला याचा धक्का बसला. रमजान ईदचा सण तोंडावर आलेला असताना झालेल्या या स्फोटानंतरही ईदच्या दिवशी गावात शांततापूर्ण वातावरण आणि सामाजिक बांधिलकी पाहायला मिळाली. या प्रकरणी पोलिसांनी दोन तरुणांना ताब्यात घेतलं असून त्यांना तीन एप्रिल पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मात्र हा स्फोट घडवण्याचं कारण काय? स्फोट कसा घडवण्यात आला? नेमका काय वाद होता? एफ आय आर मध्ये नेमकं काय म्हटलंय? आणि धक्कादायक बाब म्हणजे स्फोटापूर्वी आरोपीनं जिलेटिनच्या कांड्यांसह बनवलेलं रील. याविषयी सविस्तर जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत रिद्धेश कदम. बीडच्या गेवराई तालुक्यातील अर्धमसला गावात जिलेटिनच्या माध्यमातून मशिदीत स्फोट केल्याची घटना समोर आली आहे. तीस मार्चच्या मध्यरात्री अडीच वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. सुदैवाने या स्फोटात कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र यात मशिदीच्या बांधकामाचे नुकसान झाल्याचं समोर आलंय. गावच्या सरपंचांनी लगेचच झाल्या प्रकाराची माहिती पोलिसांना कळवली. पोलीसही बॉम्ब शोधक पथक व फॉरेन्सिक पथकासह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर त्यांनी बॉम्ब शोधक पथक आणि फॉरेन्सिक पथकाकडून या ठिकाणाची तपासणी केली. त्यावेळी जिलेटिनच्या कांड्या वापरून हा स्फोट घडवून आणल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. गावकऱ्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी तपासाचा वेग वाढवला आणि लगेचच पहाटे सहा वाजण्याच्या सुमारास पोलिसांनी विजय गव्हाणे आणि श्रीराम सागडे या दोन आरोपींच्या मुसक्या आवळल्या. दरम्यान या प्रकरणातील दोन्ही तरुण हे अर्धमसला गावातले स्थानिक रहिवासी आहेत. हे तरुण विहिरीचं खोदकाम करणाऱ्या कंत्राटदाराकडे काम करतात. किरकोळ भांडणाच्या वादातून हा प्रकार झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला होता. मात्र पोलिसांकडे नोंदवण्यात आलेल्या तक्रारीमधून या स्फोटामागील खरं कारण समोर आले. तलवाडा पोलीस स्टेशनमध्ये गावातील राशीद अली हुसेन सय्यद यांनी दाखल केलेल्या एफ I R नुसार एकोणतीस मार्चला रात्री साडेनऊ वाजता गावात सय्यद बादशाह यांची संदल सुरू होती. या कार्यक्रमासाठी संपूर्ण गावातील सर्व जाती धर्माचे लोक मिरवणुकीसाठी एकत्र आले होते. या मिरवणुकीदरम्यान याच गावातील स्थानिक रहिवासी विजय गव्हाणे आणि श्रीराम सागडे या दोन तरुणांनी जमावाला शिवीगाळ केली. त्यावेळी अर्धमसला गावचे सरपंच बाळासाहेब राऊत यांच्यासह उपस्थित असलेल्यांपैकी काही जणांनी त्या दोघांची समजूत काढली. मिरवणूक संपल्यानंतर तक्रारदार सय्यद अली हे मशिदीजवळ असलेल्या शेतात झोपायला गेले. रात्री अडीच वाजण्याच्या सुमारास अचानक स्फोटाचा आवाज झाल्यानं ते मशिदीच्या दिशेने धावले.
स्फोटात मशिदीचे दरवाजे, खिडक्या, पंखे यांसह इतर साहित्यांचंही नुकसान झालंय. जमावापैकी सय्यद यांनी विजय गव्हाणे आणि श्रीराम सागडे यांना पळताना पाहिलं होतं. यातील आरोपी विजय गव्हाणे याने इंस्टाग्रामवर जिलेटिनच्या कांड्या बांधलेला व्हिडिओ पोस्ट केला होता. यात आरोपीच्या हातामध्ये जिलेटिनच्या कांड्या आणि तोंडात सिगारेट दिसतेय. जिलेटिनच्या कांड्यांचा वापर स्फोटक म्हणून खाणकामाच्या ठिकाणी केला जातो. विहिरी खोदणे, रस्ते किंवा इतर कामादरम्यान मोठमोठे दगड किंवा खडक फोडण्यासाठी जिलेटिनचा वापर केला जातो. या दरम्यान बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी दिलेल्या माहितीनुसार सकाळी चार वाजता आम्हाला या घटनेबाबत माहिती मिळाल्यानंतर तलवाडा पोलीस स्टेशनचे कर्मचारी वीस मिनिटात घटनास्थळी दाखल झाले. या घटनेत आरोपीनं मशिदीत जाऊन जिलेटिनच्या सहाय्यानं एक ब्लास्ट केला होता. सकाळी सहा वाजता दोन्ही आरोपींना बीड पोलिसांनी अटक केली आहे. नवनीत कावत पुढे म्हणाले, या प्रकरणी फिर्याद दाखल करून घेतली आहे आणि कठोर कलम लावण्यात आली आहे. गाव स्तरावर आणि पोलिसांच्या स्तरावर या घटनेबाबत शांतता समितीची बैठक पार पडली आहे. या प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा होईल या दिशेनं आमचा तपास सुरू आहे. पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत असून दोन्ही आरोपींना पाच दिवसांची तीन एप्रिल पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अर्धमसला गावात धार्मिक तणाव नसून Hindu मुस्लिम एकोप्याने राहतात. गावात सध्या शांततेचे वातावरण असून पुढील तपास सुरू असल्याचंही पोलिसांनी म्हटलं आहे. पोलिसांनी शांतता राखण्याचं आवाहन केलंय. दरम्यान बीडचे खासदार बजरंग सोनावणे यांनी घटनास्थळाची पाहणी केली. या घटनेप्रकरणी कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही असं सोनावणे यांनी म्हटलंय. यावेळी बोलताना बजरंग सोनावणे म्हणाले की या गावातील लोक गुण्यागोविंदानं नांदत आहेत. ईद आणि गुढीपाडवा ते एकत्रितपणे साजरा करतात. या प्रकरणातील उर्वरित आरोपींना अटक झाली पाहिजे, यासाठी पोलिसांसोबत बोलणार आहोत. गावात शांततेचं वातावरण आहे, कुणीही अफवा पसरवू नये असंही त्यांनी म्हटलं. दरम्यान आता बीडच्या या मशीद स्फोट प्रकरणात एटीएस अर्थात दहशतवाद विरोधी पथकाची एंट्री झाल्याचं समोर आलंय. एटीएसचं पथक आरोपींची चौकशी करणार आहे. त्यामुळे आता या प्रकरणात पुढे काय होणार याकडे साऱ्यांचंच लक्ष लागलंय. तुम्हाला या सगळ्याविषयी काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.